Happy birthday dear Appa, happy birthday to you.
महिला निराक्षर आहे असे त्यांच्या बोलण्यातून आलं, परंतु एक महिला काय करू शकते ते कोमलताई पाटोळ्याच्या माध्यमातून आजपर्यंत प्रत्यक्ष पाहतोय. आणि ताई, आम्ही अनेक वेळा तुमचा यूट्यूबला कार्यक्रम पाहत असताना म्हणून तुम्ही आम्ही आज तुमच्या कार्यक्रमाची अपेक्षा केली की कार्यक्रम तुमचा एक आम्हाला असा आवडतो का जो कार्यक्रम तुमचा चालतो तो सुसंस्कृत चालतो. अनेक ठिकाणी आपण वाघ्या मुरळीचा कार्यक्रम पाहत असताना बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की मुरळ्या समाजामध्ये जाऊन पैसे गोळा करून आणतात आणि कार्यक्रम चालू होतो. पण ते तुमच्याकडे खूप मोठं पथ्य आहे का मुरळी त्यांचा कलाकार एकही समाजामध्ये जाणार नाही. पैसे द्या अथवा देऊ नका, देणार असतील त्यांनी चिठ्ठी द्यायची, या ठिकाणी त्याचं नाव पुकारलं जाईल. त्याचप्रमाणे आम्ही तुमचा कार्यक्रम यूट्यूबला पाहत असताना तुम्ही कलावंतांचा इतका आदर करता का ज्या ज्या ठिकाणी काही बाहेरचे कलाकार कोणी असो त्यांनी जर इच्छा व्यक्त केली की आम्हाला या ठिकाणी गाणं म्हणायचे, बरं त्यांचं मोडकं तोडकं असेल पण तुम्ही त्यांनाही साथ देऊन ओढून नेण्याचं काम तुम्ही करता. खरं या अर्थाने तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
धन्यवाद.
अशा अशा पद्धतीचा तुमचा कार्यक्रम होत असतो, म्हणून आम्ही तुमचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि माझं गाणं राहिले ते म्हणा, देवी सांग माझ्या गावाला, म्हणजे आम्ही द्यायला मोकळे.
जोरदार टाळ्या दादांसाठी.
हे बा, पंचायत समिती सदस्य दादा पाटील घावटे यांनी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आपल्या पार्टीला दिलेलं आहे.
मनपूर्वक आभार, धन्यवाद. चला, सर्व मान्यवरांनी, महिलांनी आपली आपली जागा सांभाळायची आहे, कलावंतांनी आपली आपली जागा सांभाळायची आहे. श्याम धायगुडे आहेत पुढे, बबना बबनाप्पा निहेतराव, नाव शुभम साठे. क्या बात. शुभम साठे भेटे मनाचा संशय फिटे. पण संबळ कसा वाजला पाहिजे राजा? कडक वाजला पाहिजे, कडक. हा, पण आज ज्यांचा वाढदिवस आहे, लग्नाचं जागरण आहे, महत्वाचं आहे, पण आप्पा ड्युटीपाशी कुणीच नाही. मला वाटतं कुणीतरी बसलं पाहिजे, दोघं जोडी कुणीतरी बसलं पाहिजे.
चला घट घ्या.
ड्युटी तशी एकटी सोडू नये आज.
आपण एवढा मोठा खर्च करतो है की नाही? हा, ड्युटी पशी बसलात खरं, लगीन झालं का? कुठे जोड? मग जोडीला बोलवा, नाही तर मुरळी येऊन मेकअप करल तुमचं. हा, एकटं बसलं की तुमचं मेकअप, आणि मेकअप तर मेकअप, पण तिच्या हातात पाचशे रुपये द्यावे लागतात, मग बरं आहे का दंड? म्हणून जोडीनं तेल घाला. आज ज्यांचा वाढदिवस आहे आमचे आप्पा नामदेव मारुती झंझाड, आमच्या आप्पांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्यावरती गाणं माझे मिस्टर करण पाटोळे यांनी लिहिलेलं आहे. एवढा मोठा खर्च केलाय आणि मी या भागामध्ये पहिल्यांदाच कार्यक्रमाला आले. आतापर्यंत माझे कार्यक्रम युट्यूबवरती भरपूर जणांनी ऐकले, पण कार्यक्रम घेण्याचं धाडस काय कोणी दाखवलं नाही. मी आल्यावर त्यावर सांगितलं, हाऊस तर सर्वांना असते, पण पैसे खर्च करायचं धाडस सर्वांनाच नसते, आणि ते धाडस या झंझाड परिवाराने दाखवलेलं आहे. म्हणून पोरींनी शुभेच्छा देऊन डान्स करून शुभेच्छा द्यायच्या आहे. नेत्राव या पुढे बसलात पुढे, वाद्यवाल्यांनी वाद्य वाजवून शुभेच्छा द्यायच्या आहे आणि मी गाऊन शुभेच्छा द्यायच्या आहे. हा गाणं असं आहे, आप्पांचं नाव या गाण्यामध्ये आहे. थोडं चुकल माणूस म्हणतं का नाही, फाटका असा पण नेटका असावा. वडा ढोलकीवाले चौघी पोरी पुढं हो दे धिंगाणा.
ओहो होऊ द्या दमान, जाऊ द्या तिकडं लांब. आप्पा लक्षपूर्वक ऐकायचंय बरं का गाणं. तुम्ही तुमच्यासाठी गाणं या ठिकाणी मी गात आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा या गाण्यातून मी आप्पांना देत आहे. गाण्यामध्ये करण पाटोळे लिहितात, अन्नापुरात केला या जोरात गावाचा प्रचार झालाय रे. अन्नापुरात केला या जोरात गावात प्रचार झालाय रे. आमच्या आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. अन्नापुरात केला या जोरात, अन्नापुरात केला या जोरात गावात प्रचार झालाय रे. अन्नापुरात केला या जोरात गावात प्रचार झालाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे.
वा वा. पंचाहत्तर वाहा. बघा वाढदिवस किती आहे. पंचाहत्तर वाहा वाढदिवस झाला भारी. पंचाहत्तर वाहा वाढदिवस झाला भारी. अहो पंचाहत्तर वाहा वाढदिवस झाला भारी. माधुरीताई अन्नापुरात लोकांनी गर्दी केली सारी.
लोकांनी गर्दी केली सारी, अन्नापुरात लोकांनी गर्दी केली सारी.
आता मन लय खुललंय झोक्यात झुललंय, मन लय खुललंय झोक्यात झुललंय, आनंद मनात न्हालाय र. मन लय खुललंय झोक्यात झुललंय, आनंद झोक्यात न्हालाय र. माझं मन लय खुललंय झोक्यात झुललंय, आनंद मनात न्हालाय र. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
नामदेव मारुती झंझाड त्यांचं आहे नाव. बघा नामदेव मारुती झंझाड आहे त्यांचं नाव. नामदेव मारुती झंझाड त्यांचं आहे नाव. प्रेमळ मनाचा आहे आपांचा स्वभाव.
प्रेमळ मनाचा आहे आपाचा स्वभाव, प्रेमळ मनाचा आहे आपाचा स्वभाव.
बघा नामदेव मारुती झंझाड त्यांचं आहे नाव. नामदेव मारुती झंझाड आहे त्यांचं नाव. प्रेमळ मनाचा आहे आपांचा स्वभाव.
प्रेमळ मनाचा आहे आपाचा स्वभाव, प्रेमळ मनाचा आहे आपाचा स्वभाव.
कोमल गाते शुभेच्छा देते, कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय र. कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय. मी कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. पोरा हो आणि आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
अन्नापुरात केलाय जोरात, अन्नापुरात केलाय जोरात, त्या गावात प्रचार झालाय रे. आप्पा इथं या, इथं माझ्या जवळ. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you. जीजी आहा माधुरी ताई, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you. हो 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 हो. तिकडे बसलेत बावीस तेवीस चोवीस पस्तीस वर्षाचे आणि पंचाहत्तर वर्षाचा या पैलवान कसा आहे सांभाळायचं एवढं माधुरी ताई सोपं नाही. हाय का सोपं सांगा बरं? तरी उड्या कशा मारतात आप्पा. हा म्हणून या ठिकाणी कोमल गाते नि शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. आणि आप्पाच्या वाढदिवसाला आप्पाने जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला आप्पाने जल्लोष केलाय रे. जी जी
आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय.
पोराने जल्लोष केलाय रे.
जोरदार टाळ्या वाजवा. जी जी घरात गेलेली बघितल्यावर आप्पा आलाय बर का. हा, लय हुशार आहेत ते. जी जी आतापर्यंत तिथं होत्या तवर आले का? जी जी घरात गेल्या बरोबर म्हणले पोरींचं बी मन सांभाळलं पाहिजे आणि बायकोनी बघायच्या अगोदर आपलं नाचून झटका हाणून गेलं बरं. जोरदार टाळ्या आप्पांसाठी.